कोणी काहीतरी झालं असेल तरी पक्ष महत्वाचा, मोदी साहेबांचं नेतृत्व महत्वाचं आणि तुमच्या नेतृत्वाने आम्ही सारखे घडलेलो आहोत, त्याला निश्चितपणे दिशा देण्याचं काम आम्ही सगळी मंडळी करतो आणि केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास तुम्हाला मी सगळ्यांच्या वतीने देतोय. कोणीतरी हल्ली काय खूप मोठ्या प्रमाणामध्ये हल्ली व्हॉट्सअपवर खूप चालतंय, रोज एक माझ्या नावाने कुठला तरी मेसेज काढला जातो. कधी सांगतात कपिल पाटलांना मंत्री करण्यासाठी आणि मी मंत्री होणारच, मलाही काही त्याचे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या, मला ते सगळे काय माझ्या लक्षात पण नाहीत, पण रोज एक माझ्या नावाने कोणीतरी हे करतंय आणि मग जातीच्या नावाने कुठे त्याला रंग दिलं जातंय. खरं म्हणजे भाऊ, कधीही मी आजपर्यंत माझ्या तोंडातून शब्द काढलेला नाही का मला मंत्री करा. स्वाभिमानाने राहणारा मी कार्यकर्ता आहे, मला कधी असलं वाटलं नाही. तुम्ही विकासाला जेवढा निधी देता मला, तुम्ही माझी जेवढी कामं करता, मंत्र्यांच्या पेक्षा खूप चांगल्या पद्धतीने मान सन्मान जर मिळत असेल तर मंत्रीपद हे नगण्य आहे. मी स्वाभिमानी आहे आणि स्वाभिमानी म्हणूनच काम करेल आणि तो पक्षाचं काम तुमच्या नेतृत्वाखाली केल्याशिवाय राहणार नाही. कुठेही कोणी काही सांगत असेल, जातीच्या नावाने मतं मागितली असते ना, तर माझं राजकारण सुरूच झालं नसतं. मी या तालुक्यातून प्रकल्पग्रस्त म्हणून बाहेर गेलो आणि ज्या भागात गेलो त्या भागामध्ये आगरी समाज जास्त होता. आगरी समाजाने त्या भागातल्या मला आमदार केलं, जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, सभापती केलं, सरपंच केलं. जातीच्या नावाने जर झालो असतो तर मला तिथं आमदार केला नसता, अध्यक्ष झालो नसतो आणि कुठलंच काय विचार नसता. शेवटी या गोष्टी जाती राजकारणामध्ये आणून चालत नाही आणि म्हणून कोणीतरी येऊन आपल्याला सांगत असेल, कोणी काही अशा प्रकारचे मेसेज टाकत असतील.